कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. ऐन गणेश उत्सवामध्ये ST कर्मचाऱ्यांकडून संपाची हाक देण्यात आल्यानं ST महामंडळाकडून नियोजन करण्यास सुरुवात झालेली आहे. गणपतीच्या काळामध्ये कोकणात जाण्यासाठी प्रवाशांची प्रचंड गर्दी होते आणि त्यामुळे या काळामध्ये कोकणात विशेष ST buses सोडल्या जात आहेत. मात्र ST कर्मचाऱ्यांच्या आंदोलनामुळे त्यावर परिणाम झालेला आहे. दापोली गुहागरकडून सकाळपासून एकही बस सुटलेली नाही. ST कर्मचाऱ्यांचं आंदोलन सुरू असल्यानं प्रवाशांचे मोठे हाल झालेले आहेत. तर दुसरीकडे Dapoli ST bus स्थानकामध्ये प्रवाशांची मोठी गर्दी पाहायला मिळतीये. ST स्थानकावरती आवश्यक तो पोलीस बंदोबस्त लावण्यात यावा या संदर्भात सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. कर्मचाऱ्यांच्या आंदोलनामुळे कुठल्याही डेपोमध्ये ST बसच्या फेऱ्या रद्द झाल्यास त्याच्या सूचना मध्यवर्ती कार्यालयामध्ये दिल्या जाणार आहेत, जेणेकरून ST प्रशासनाकडून प्रवाशांसाठी पर्यायी बसेसची सोय केली जाणार आहे. सलीम रखांगे, Kokan katta news, Dapoli.